झालं झालं झालं. भास्कर म्हणला का?
गुड मॉर्निंग, कसे आहेत सगळेजण? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मी माझे दररोजचे डेली ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करत असते आणि तुम्ही सुद्धा बघताय, पण असं करता की तुम्ही लाईक करत नाही आहेत, शेअर करत नाहीत किंवा सबस्क्राईब करत नाही, तर असं न करता थोडासा सपोर्ट द्या आणि दररोज माझे व्हिडिओ बघत जा आणि बघितल्यानंतर लाईकसुद्धा करा. बरेच जण बघतात पण लाईक करत नाहीत, तर तसं नका करत जाऊ. आणि शिवाय जर आवडत नसेल तर ते सुद्धा मला सांगा जा की तुम्हाला माझे ब्लॉग का आवडत नाहीत किंवा तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे ते सुद्धा तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा जा, मी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि चला, रविवार म्हटलं की नाश्त्याला काय बनवायचं हे सगळं चालू असतं. तर रविवारी मी मेंदूवडे बनवायचं ठरवलं. म्हणजे असं असतं की मुलांनासुद्धा विचारावं लागतं की उद्याच्याला रविवारी नाश्त्याला काय बनवायचं का, तर दररोजचं डेली चपाती भाजी असतीच. आणि मग आता ठरलं की मेंदूवडे बनवायचे. तर रात्रीसुद्धा मी डाळ वगैरे भिजवून ठेवली, सकाळी वाटून पीठ तयार केलं. आणि आता पप्पाला नाश्त्याला वगैरे बोलवलेलं आहे, का तर मम्मी ही सगळे मुंबईला गेलेत लग्नाला आणि आजी आणि पप्पाच राहिले होते. आजीला मम्मीने आणून सोडलं इथं आणि पप्पाला आता मी नाश्त्याला बोलवलं आहे, नाश्ता करून ती जातील बाबा. तर पप्पा आणि मी मस्तपैकी गप्पा करत होतो. आजी शांतपणे आमच्या ऐकत होती, पण मी आवाज उडवला, मस्तपैकी बोलत होते ते, पण टी व्हीचा आवाज होता त्याच्यासाठी बंद करावा लागला आवाज.
हा, त्यांना खायचं ना. अगं बावळे, शिजवायचं तर.
जा, तुम्ही बाजारला जाणारच काय?
हा.
बाजारला जाणारच?
बाजार जायचं का?
कुठं?
बाजारला
बाजारला काय
सामान आणायचं.
काय नाही तिथं सामान.
काय टमाटे, कांदे, बटाटे.
आम्हाला तर बाजारला एवढ्या लांब जाऊन कुठं काय इथूनच आणायला पाहिजे.
अगं जाऊ दे की, जाऊन ये की, तिकडे स्वस्त असते.
हा, तुम्हाला आणायचं असेल ना.
काय त्यानं केली का नाही काय की बंद आखी.
आले असं ते जा ना, बोल बरंच ना थोड्या. काय म्हणले?
एसी बंद केली का नाही काय की?
तुम्ही
मी कशाला लावली त्यानं?
बंद केलं का ना?
नाही तर पाहिजे तर खाली बसा, ह्याच्यावर नसेल बसायचं, ह्याच्यावर नसेल बसायचं तर खाली बसा.
हम्म? खाली बस.
मॅट टाकू इथं.
जाऊ दे काय.
तर ओबीसींच्या मुद्द्यावरून मंत्रिपदाचा राजीनामा देणाऱ्या भुजबळांना आता रामदास आठवलेंनी खुली ऑफर दिली आहे. भुजबळ भाजपमध्ये आले तर स्वागतच आहे, मात्र भुजबळांनी आरपीआयमध्ये.
एक दिवस सुट्टी असली की असं वाटतं बसावं तर बसत नाही.
हा.
हं? चालेल, सकाळपासून चाललंय लिहायचं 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 चाललंय.
चोळ.
आणि चोळ आता रात्री तिथं मालिश केली, पा ह्याची तेल लावतो डोक्याची. हं?
ते बसू बसू माझं पाय पुरं दुखू लागला.
होय की.
पाय दुखायला लागला?
हा हा गुडघा.
कशाने
आ खुलत नाही ते.
कशाने पण
अटकलाय ते.
माहिती आहे कशाने दुखतंय ते पाय? हां, पाय दुखतंय की काय पण नाही खाल्लं ना भाज्या हे सगळ्या नाही खाल्लं ना म्हणून दुखतंय. हे नको ते नको नाटकं होते ना म्हणून दुखतंय, हाय का नाही?
हा.
भाज्या नाही खाल्ल्यावर दुखतंय का नाही?
हो. अगं भाज्या खाल्ल्या चांगल्या असत्या.
हा ना, ती बघ की हे नको ते नको लय नाटकं चालते, तरी आणलं जबरदस्ती कसं तरी करून चारते व तरी नाटकं होते तेच, हे नको खायचं, भाज्या नाही खायची.
मग काय खायचं? Pizza burger.
हां, पिझ्झा बर्गर लय पटापट जातो ना डब्यात. बास दिदी, माझा हात दुखतोय ग लय जास्त उचलला.
सोड मग.
बरोबर माझं लेकरू माझं किती गुण असेल.
अगं अगं माझी मुंडी.
जा पाणी पी आणि मला पण एक काचाच्या ग्लासात पाणी भरून आण प्यायला. एक आजी माईची बाटली असते तिच्यासोबत आणि एक स्नेहाची बाटली असते सोबत, ती दोघीच्या दोन बाटल्या सोबतच असते ते पाणी प्यायला. स्नेहा लय बोर व्हायला लागले ग, किती वेळ करायचा अभ्यास अजून?
आ, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत.
किती राहिला अजून दाखव. तर स्नेहाचं एवढं सगळं लिहून झालंय, एक फाईल तयार झाली ही वाली, हे सगळी पूर्ण एक फाईल तयार झालेली आहे. आणखी ही दुसरी फाईल एवढं सगळं लिहून झाले. बापरे स्नेहा, मी एवढं सुद्धा कधी नव्हतं लिहिलं माहिती आहे का? हे बघ सगळं स्नेहाचं लिहून झालं एवढं. आणि आणखीन एवढं पानं लिहायच्यात आहे ना स्नेहा,
हम्म.
एवढं लिहायचं आहे. आणि अधूनमधून फोनमध्ये पण बघून लिहिते स्नेहा <laughs> आहे ना. हे स्नेहा पटपट लिह आता, एवढं दोन पानं लिह. हां बरं, जे एवढे ओके जे फाईल वरच्या वरच्या काही आहेत ना, किती पानं आहेत बघते?
चार.
चार आहेत का? ही चार लिहायला किती वेळ लागेल?
पंधरा मिनिट.
पंधरा मिनटं चार पानं होतात? हां, एवढं फास्ट लिहिते तू? हां, बरे बघ, बरे बघ, हसते लागा, बरे बघ, खोटं बोलते ना.
खरं.
पंधरा मिनटं चार पानं, पाच मिनटात, अगं पंधरा मिनटात तीन पानं म्हण, पाच मिनटाला एक पान.
तेवढे होतात ना? अच्छा, मी तर ते दहा मिनिटात लिहू शकते, दहा पा पाच पानं.
आता म्हणली मी याच्या आधी एवढे पानं कधीच लिहिले नाही, आता म्हणते मी दहा मिनिटात लिहिली.
बरं ठीक आहे ठीक आहे, चल तेवढे जेवढे हे काढलेस ना वरती तेवढे पानं लिही, बाकीचे मग राहू दे नंतर थोड्या वेळाने एक दोन तासाने. ठीक आहे. तर सगळ्याचं जेवण वगैरे झालं, मच्छी घेऊन येते सचिन, मग बनवायची आणखी. आणि ख- खूप कंटाळा आला, असं वाटायला की थोडं वेळ झोपून जावं.
झोप की मग.
झोप अगं झोप वाटायला लागले, पण काम पण आहे ना काय, जेवण बनवायचंय, भांडे बी पडल्यात.
हं.
मला वाटतं काय ते तेलकट खाल्लं ना तर सुस्ती चढती, झोप येते लगेच, आहे ना?
मग
तुला पण येते का नाही?
मग
तर मी दोन तीनच मेंदूवडे खाल्ल्यात, डाळ भात खाल्ला थोडा, आणि भात खाल्ल्यावर पण झोप येते. आणि पप्पा गे <laughs> काय म्हणते ते माहिती आहे का मला, सगळं येते म्हणले, तू ये घरी रात्री तुला जेवण बनवून चारतो म्हणून.
हं. हं.
येते का बनवायला त्यांना?
करतात की भात करत्यात, भाजी करत्यात.
कधी केलता?
हो.
अगं आम्ही लहानपणी होतो तो शिरा केलता बघ त्यांनी, मला एकदा आठवतंय.
हं.
एवढा एवढा करीत एवढा शिरा झालता.
बया बया.
साखर कमी झाली की वरून साखर टाकायची, पुन्हा रवा कमी झाला की रवा टाकायचा, पुन्हा पाणी टाकायचं, पुन्हा दूध टाकायचं, असं वाढत वाढत नुसतं एवढा कढई मोठी कढई गच भरून शिरा झालता.
हं.
आणि शेवटी काय चव बी नको त्याला. नाही चांगला झाला, खावा खावा, तुमच्या मम्मीने चांगला केला. मग काय आता खाणं भागच होतं, खाऊन टाकलं. असं आहे.
ते ते सांगत होता की राजू सांगायचं म्हणले खाईच करीस तर आम्हाला दम नव्हता वर बडायचा.
कोण? हां राजा ना?
हं.
नाही, आम्ही सगळे तसेच करत होतो काय, सगळे करा
हं. करी करीस तर दम नाही.
नव्हतं दम कोणालाच नव्हतं निघत. कधी जेवण बनन आणि कधी खायला बसन.
हं.
हा भैया, हा
आहे ना. तुला कोण तुला कोण बघायला सांगतो एवढं?
लेकरू रडायला.
रडू दे, अजून रडू का? तुझा लावतो. जास्त करू नको, लावू द्यायला आलो, thank you म्हण.
बॅक किक.
हा, बस बस बस, थोडं बस. हम्म.
नको नको नको.
अगं स्नेहा, सगळं तेल लागायला लागलं, टॉवेल धुतलाय कालच.
मग मी हटकून लावते.
स्नेहा नको ना, काल धुतलाय स्नेहा.
त्याने माझ्या मुंडी.
बस.
दाखव, जास्त झालं.
जास्त झालं बघ, जवळ माती लागली ग.
धू त्याला.
चल धु.
हम्म.
बास कर बाय सोडून.
हम्म, आता तेच तिला सोडून दे, राहू दे.
मग सगळे कामं करून झालेत आणि आता पावणे बारा वाजले. स्नेहाचं काही लिहून झालेलं नाही आणखीन. स्नेहा थोड्या वेळ इथं बसती, थोड्या वेळ तिथं बसती. आणखीन किती राहिले स्नेहा?
चार पाच पेज.
स्नेहाचे आणखीन चार ते पाच पेज राहिलेत आणि आता वाजलेत पावणे बारा रात्रीच्या.
नाही, नाही.
आणि आता शिवाय आम्ही जेवण केलं होतं पाच साडेपाचला. आता भूकसुद्धा लागली होती, पण आता काही जेवण करायचं नव्हतं, मग त्यासाठी हळदीचं दूध पितोय. आणि स्नेहाचं पाच ते सहा पेज झाल्यानंतर मग झोपूया. आणि शिवाय आज आम्हाला जायचं होतं बाहेर, पण स्नेहाला खूप जास्त आज लिहायचंसुद्धा होतं. आणि शिवाय आजी आली, त्याच्यासाठी आम्हाला जायचं कॅन्सल झालं. का तर आजीला एकटीला घरात भीती वाटते म्हणूनसाठी. का तर थोडासा जरी कुणी दरवाजा वाजवला ना ती लगेच दचकती आणि त्याच्यासाठी मग कुठं जायचं नव्हतं. म्हटलं जाऊ दे, मम्मी आल्यानंतर मग आजी गेल्यानंतर आम्ही बाहेर जाऊ, तोपर्यंत कुठं जायचं नाही आहे. आणि अर्थात तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल, आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.